Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या माधुरी दीक्षितच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तिचे साड्यांचे विविध लुक्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. माधुरी वेगवेगळ्या रंगाच्या आणि प्रिंटच्या साड्यांमध्ये दिसते, जसे की फ्लोरल प्रिंट, सिल्क, नेट आणि ब्रोकेड साड्या. ब्लाऊजच्या वेगवेगळ्या डिझाईनसोबत साड्या पेअर करते, जसे की स्लीवलेस, कटआउट बॅक आणि एम्ब्रॉयडरी ब्लाऊज. तिच्या साड्यांच्या लुक्सना पूर्ण करण्यासाठी पारंपरिक दागिने जसे की कानातले आणि नेकलेस वापरते. मखमली मरून रंगाची साडी नेसणार असाल तर त्यावर गोल्डन रंगाचा स्लीवलेस ब्लाऊज घालू शकतो. यावर मोती किंवा स्टोनचा नेकपीस घ्या. साडीला शोभतील असे मोठे कानातले घातले तर तुमचा लुक उठून दिसेल. सॅटिन फ्लोरल साड्या नेसायला अनेकींना फार आवडतात. या साड्यांमध्ये फारसे गरम होत नाही आणि कॅरी करण्यासाठीही सोपे असतात. आपण जर प्रिंटेड फ्लोरल साडी नेसणार असू तर यावर प्लेन रंगाचा ब्लाऊज छान दिसेल. गळ्यात नेकलेस आणि लांब असे कानातले घातले तर आपण अधिक आकर्षक दिसू शकतो. गोल्डन टिश्यू साडी खरेदी करणार असाल तर यावर पूर्ण भरलेला ब्लाऊज शोभून दिसेल. यासोबत तुम्ही एका हातात बांगड्या, गळ्यात चोकर आणि कानात झुमकी घालू शकता. उंच टाचाची सँडल घालून आपल्या सौंदर्यात अधिक भर घाला. आपल्याला काही ट्रेंडी स्टायलिश घालायची असेल तर शिफॉनची साडी नेसू शकतो. यावर आपण पूर्ण भरलेले ब्लाऊज चॉईस करू शकता. आपण एखाद्या फॅमिली फंक्शनला जाणार असाल तर हिरव्या रंगाची डॉट असणारी बॉर्डरवाली साडी आपल्याला शोभून दिसेल. यावर गोल्डन स्टोनचा नेकलेस घालू शकता. येलो कलरच्या साडी नेहमी सौंदर्यात भर घालण्याचे काम करतात. मस्टर्ड किंवा पिवळ्या रंगाची कांजीवरम साडी बेस्ट यामध्ये दिसेल. माधुरीसारखा असा साऊथ इंडियन लुक देखील करू शकता. तसेच लग्न सराई, सणसमारंभ म्हटले की काठापदराच्या साड्या या आल्याच, पण प्रत्येक काठापदराच्या साडीला परफेक्ट लुक येतोच असं नाही. काठापदराची साडी सिल्कच्या कापडात खूप उठून दिसते. समारंभात घालण्यासाठी तुम्ही माधुरी दीक्षितच्या लुकप्रमाणे काठापदराच्या साडीचा लुक कॅरी करू शकता. त्यात येवला पैठणी, बनारसी सिल्क, कांजीवरम असे वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. काठापदराची साडी घेताना साडीची बॉर्डर फार जाड निवडू नका, कारण यामुळे साडीचा लुक खराब होऊ शकतो. बारीक बॉर्डर छान दिसेल. काठापदराच्या मटेरियलमध्ये तुम्ही नऊवारी साडीसुद्धा निवडू शकता. माधुरी दीक्षित अनेकदा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असलेले रंग निवडते. तुम्ही कॉन्ट्रास्ट साडीचे पॅटर्नही निवडू शकता. पिवळ्या साडीला लाल बॉर्डर हे कॉम्बिनेशनही शोभून दिसते. माधुरी दीक्षितच्या साड्यांमध्ये रंगसंगती खूप सुंदर असते, ज्यामुळे ती खूप सुंदर दिसते. साड्या निवडताना ती आरामदायी आणि सहज कॅरी करता येतील अशा साड्यांना जास्त पसंती देते.